हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी एक कुर्ता स्टिच करायला घेतलेला आहे. पण कुर्ता स्टिच करता करता मला जो काही जॉबवरती अनुभव आलेला आहे किंवा इंडस्ट्रीयल एरियामध्ये आपण जॉब करतो त्यावेळेला मला जे अनुभव आलेले आहेत, म्हणजे चांगलेसुद्धा आणि वाईटसुद्धा, ते मी तुम्हाला सांगते. आणि त्या अनुभवाने मी जास्त कोणत्या गोष्टी शिकले त्यासाठी ते अनुभव आले म्हणून मला माझ्यातली कला किंवा माझ्यातलं जे काही टॅलेंट असेल किंवा मला कोणती गोष्ट वेगळी येते ही गोष्ट मला कळाली. आणि कसं असतं ना, जेव्हा आपल्याला वाईट अनुभव येतात तेव्हाच आपल्याला कळतं की आपल्याला त्या परिस्थितीतून कशा पद्धतीने बाहेर पडायचं. जेव्हा आपल्याला सगळ्या गोष्टी सहज मिळून जातात त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की ठीक आहे, म्हणजे आपण एक चांगल्या वातावरणामध्ये राहायला बघतो की ठीक आहे, म्हणजे मला प्रॉब्लेम नाही आहे, मला कुठे त्रास नाही आहे, तर मी कशाला बाकीच्या गोष्टी करू. पण जेव्हा त्या वातावरणाचा आपल्याला कुठेतरी त्रास होत असतो ना, तेव्हा आपल्याला वाटतं की आपण ह्या गोष्टीतून लवकर बाहेर पडायला पाहिजे असं वाटतं. तर मी माझं BSc complete झालं होतं 2020ला. कोरोनाचा टाईम होता. कोरोनाच्या टायमामध्ये मी एका इंडस्ट्रियल कंपनीमध्ये मी कामाला होते. तिथे जॉबवरती असताना पहिला एक वर्ष खूप चांगला गेला, म्हणजे सॅलरी वगैरे खूप चांगली होती. कोरोनाच्या टायमाला खरंच जॉब भेटणं खूप मुश्किल होतं, पण त्या पिरियडमध्ये जॉब मला तिथे मिळाला. आणि पहिलं तर कसं माहीत आहे का, कुठल्याच कंपनी किंवा कुठल्याही गोष्टी चुकीच्या नसतात. तिथं वातावरण कसं असतं किंवा तिथली माणसं कशी असतात त्यावर डिपेंडेड असतं. आपण बोलू की ती कंपनी खराब होती किंवा तिथं ते बरोबर काम नव्हतं, असं तसं. कामाला कधी नाव नाही ठेवायचं, ज्या कामामुळे आपलं पोट भरलं जातं असं मला तरी वाटतं. कोणतंही काम छोटं मोठं नसतं. तर मला काम तर खूप चांगलं होतं तिथे. तर मी तिथे जॉबला लागले. म्हणजे पहिलं तर मी तुम्हाला सांगते तिथे मी जॉबला कशा पद्धतीने लागले. माझं BScचं 6 सेमिस्टर बाकी होतं आणि माझी एक मैत्रीण आणि मी, तर मी तिला सजेस्ट केलं की आपण एका कंपनीमध्ये, म्हणजे ती जी कंपनी होती जी कोरोनामध्ये मास्क वगैरे बनवायची कंपनी होती, तर त्या कंपनीमध्ये खरं तर खूप जास्त रिक्वायरमेंट होत्या. म्हणजे त्या पिरियडमध्ये ते जास्त चालत होतं कोरोनाच्या टायमाला. तर माझी एक मैत्रीण होती, ती मला तिला मी बोलले की चल आपण तिथे बघूया जॉब, 7-8 हजार रुपये मिळाले तरी काही इश्यू नाही आहे, पण आपण जॉब करायला जाऊया. तर ती पण बोलली ठीक आहे चालेल, आपण दोघीही जाऊया. कारण की कोरोनाच्या टायमाला कॉलेजेस वगैरे सगळं बंद होतं आणि खूप टाईम वाचत होता. आणि त्या पिरियडमध्ये काय करायचं काय करायचं हे समजत नव्हतं. तर तिला मी बोलली की चल आपण बघूया, लागलं तर लागलं. तर आम्ही गेलो, गेल्याच्यानंतर फॉर्म वगैरे सबमिट केला आणि आम्ही लगेच लागलो कामाला. म्हणजे एक वर्कर्समधून असतं ना, तर वर्करमध्ये लागलो. नंतर मग मला थोड्या दिवसांनी म्हणजे 4-5 दिवसानंतर कळालं की तिथे स्टाफमध्ये वेकेन्सी, म्हणजे कंपनीच्या थ्रू असतं. एक असतं कॉन्ट्रॅक्ट थ्रू, जे कोणी कंपन्यांमध्ये काम केलं असेल त्यांना माहीत असेल. तर दोन पद्धतीमध्ये असतं, एक कॉन्ट्रॅक्ट थ्रू आणि एक कंपनी थ्रू. तर मी कंपनी थ्रू मला कळालं की कंपनी थ्रूसुद्धा वेकेन्सी आहेत. तर त्याच्यासाठी इंटरव्ह्यू द्यायला आणि त्याच्यासाठी डिग्री BSc लागत होती आणि माझी BScचं 6 सेमिस्टर बाकी होतं, 5 सेमिस्टर माझे कंप्लीट झाले होते. तर ते बोलले की, म्हणलं ठीक आहे चालेल, मला म्हणलं इंटरव्ह्यू देऊया, कसं काय होतं ते बघूया. तर मी इंटरव्ह्यू दिले, 2-3 राऊंड होते, तिथे सिलेक्ट झाले आणि तिथे प्रोडक्शन ऑफिसर म्हणून मी तिथं लागले कामाला. तर प्रोडक्शन ऑफिसर म्हणून तिथं मला चांगलं पेमेंट वगैरे पण होतं, सगळ्या गोष्टी होत्या, फॅसिलिटीज पण होत्या. तर त्यानंतर मग आपल्याला असतं ना पोझिशन वाढली पाहिजे किंवा त्याच्यापेक्षा पुढं कसं जाता येईल ह्या गोष्टीचा आपण विचार करतो. तर तिथं नंतर पोझिशन BSc, माझं BSc microbiology असल्यामुळे मी विचार केला की मी प्रोडक्शनमध्ये न करता आपण एक लॅबमध्ये, म्हणजे तिथे आपले लॅबसुद्धा असतं, म्हणजे क्वालिटी कंट्रोल, क्वालिटी म्हणजे क्वालिटी चेकिंग वगैरे असतं, म्हणजे फायनली प्रोडक्ट निघतात त्यावेळेला चेकिंग कशा पद्धतीने करायचं ते ते काम क्वालिटी कंट्रोलवाल्यांचं असतं आणि ते चेक करायचं, त्याच्यानंतर ते मटेरियल पुढं जातं. तर त्या पोझिशनला मी परत इंटरव्ह्यू दिला तिथेच कंपनीमध्ये, तर माझं सिलेक्शन झालं आणि मला परत त्याच्यामध्ये काम मिळालं. तर पण पुढे काय झालं, माझं 2020मध्ये माझे वडील, म्हणजे मी जॉबला लागल्याच्यानंतर 2-3 महिन्यांनी माझे वडील एक्सपायर झाले होते. मग त्या कंडिशनमध्ये आपण मेंटली डिस्टर्बसुद्धा असतो आणि कंपन्यांमध्ये कसं असतं ना, खूप जास्त प्रेशर असतो, खूप जास्त पॉलिटिक्स असतात की आपल्याला मागे खेचायला लोकं खूप जास्त असतात आणि काहीतरी आपली चुका काढणं किंवा काहीतरी आपल्याला कमी लेखलं जातं किंवा ह्या गोष्टी खूप जास्त असतात. तिथंच एक म्हणजे माझी सिनियर जी होती ती नेहमी मला बारीक बारीक गोष्टींनी बोलायची किंवा तुझ्यानी ह्या गोष्टी होणार नाही आहेत किंवा आपल्याला मागं खेचलं जातं, डिमोटिवेट केलं जातं. तर मी विचार केला की खूप जास्त डिप्रेसमध्ये जायचं, जेव्हा आपण मेंटली डिस्टर्ब असतो त्यावेळेलासुद्धा आपल्याला असं कोणीतरी ऐकवत असेल तर आपण अजूनच डिस्टर्ब होतो. तर नंतर नंतर मला खूप जास्त म्हणजे एकटं एकटं वाटायचं, डिप्रेसमध्ये मी जायची. त्याच्यामुळं मग नंतर विचार केला नाही, आपण ह्याच्यातून बाहेर पडलं पाहिजे, भले आपल्याला दोन पैसे कमी मिळाले तरी चालेल, पण आपण जिथे जास्त चांगला आनंद वाटतो, जिथं आपल्या कामामध्ये मन लागतं आहे, आपण ती गोष्ट करावी. आणि मी शिवण क्लास कधी केला होता, जेव्हा मी कॉलेजमध्ये होते ना त्यावेळेला मी 2 महिन्याचा कोर्स केला होता. त्या पिरियडमध्ये जेव्हा मी तिथून बाहेर पडले ना तेव्हा माझं माइंड पूर्ण रिलॅक्स झालं आणि मी विचार केला की मला कोणती गोष्ट येते, मला वेगळी कोणती गोष्ट येते. तर तेव्हा मला कळालं की मला शिवणकामामध्ये खूप जास्त इंटरेस्ट आहे, मला कलेमध्ये इंटरेस्ट आहे आणि मी त्या गोष्टीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने क्रिएटिव्ह काम करते. ते एवढंच. आणि अजून खूप जास्त डिटेली व्हिडिओ नाही केला आहे, वरवरचंच केलं आहे, जेणेकरून फक्त थोडासा मोटिवेट करायचा प्रयत्न होता माझ्या व्हिडिओच्या थ्रू. म्हणजे इतकंच सांगायचं की आपल्याला जी गोष्टीमध्ये आपल्याला नाही इंटरेस्ट ती गोष्ट आपण तिथून निघायचं आणि आपल्याला ज्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे आपण ती गोष्ट करायची. त्याच्याने आपल्या कामामध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आपण ग्रोथ करतो आणि आपलं जे काही करिअर असेल ते सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने होतं. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि माझे काही एक्सपिरियन्स आहेत, जे काही मी अनुभवले आहेत ते सुद्धा मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तर धन्यवाद, लास्टपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.